सुप्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते Nagraj Manjule यांचा खाशाबा जाधव हा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. कॉपीराईटचा इश्यू या सर्व चित्रपटाच्या भोवती आढळून येतोय आणि त्यामुळेच हा चित्रपट जो आहे तो आता न्यायालयापर्यंत पोहोचलेला आहे. आपल्या सोबत संजय दुधाने आहेत, जे ज्यांच्या पुस्तकावर आधारित हा संपूर्ण चित्रपट केला जातोय असा त्यांचा दावा आहे आणि एकूणच या सगळ्यांवरती हे सगळं रामायण जो आहे तो सगळा न्यायालयात सुरू आहे. सर, काय सांगाल, सध्या कोर्टामध्ये नेमकी काय केस सुरू आहे?
बेसिकली मी ज्यांच्यावर सगळ्यात पहिलं पुस्तक लिहिलं, ज्यांनी भारतासाठी पहिला ऑलिम्पिक पदक जिंकलं हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये 1952मध्ये, खाशाबा जाधव यांच्या चित्रपटासाठी गेले 20 वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय. गेले 10 वर्ष जे जे डायरेक्टर आले, रितेश देशमुख असू दे किंवा कलकत्त्याचे काही मोठे डायरेक्टर असू दे, त्यांनी माझ्याच पुस्तकाचा रेफरन्स घेतला होता. तुम्ही जर नेटवर सर्च कराल तर तेव्हा माझंच नाव येतं. 2012मध्ये जेव्हा रितेश देशमुख हा चित्रपट काढणार होता, त्याची पटकथा ही तेजपाल वाघनी लिहिली होती आणि तीच त्याच कथेच्या आधारे नागराजनी खाशाबा जाधवची कथा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या संदर्भात गेले 4 वर्ष झाले आम्ही नागराजला ह्याबाबत सांगतोय की ही कथा माझी आहे. त्या संदर्भात सगळ्यात पहिली मीटिंग पुण्यात आमची गार्डन कोर्ट हॉटेलमध्ये झाली होती. तेव्हा तेजपाल वाघ, खाशाबांचा मुलगा रणजित खाशाबा जाधव आणि स्वतः Nagraj Manjule होते. तेव्हा त्यांनी तत्वतः मान्यता दिली होती की ही कथा श्रेयवाद तुम्हाला मिळेल, तुमचं नाव असेल चांगलं आणि तुम्हाला फायद्यातला समांतर शेअर पण मिळेल. पण ही तोंडी बोलणी झाली होती. आम्ही नागराज हा एक मोठा वकील आहे, आपला मराठीतला दिग्दर्शक आहे म्हणून आम्ही त्यांना मान्यता दिली. पण नंतर कोरोना आला. कोरोना काळात त्याचा झुंड पिक्चर आला. झुंड पिक्चरच्या काळात जे तेजपाल वाघनी नागराजकडे दिलं होतं, त्या काळात नागराजनी स्वतंत्र एक दुसरी शोकांतिका, एक कथा तयार केली आणि आता नागराजचा दावा आहे ही शोकांतिका हीच माझी मूळ आहे. पण जरी कॉपीराईटचा जो 1957चा जो ऍक्ट काय सांगतो की ह्याच्यावर जे पहिलं काम कोणी केलं ते 2001 मध्ये मी केलंय आणि चित्रपटाचा जी कथा आहे ती 2023 मधली आहे. त्यामुळे कॉपीराईटचा हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला उल्लंघनाचा केस आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दुसरा भाग जो आहे या चित्रपटाचा तो म्हणजे रणजित जाधव. रणजित जाधव यांनी 2012मध्ये कराडमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की जे रितेश देशमुख जो चित्रपट बनवणार होता पॉकेट डायनामो, त्याची पूर्णपणे कथा खाशाबांच्या चित्रपटाची आहे आणि त्याची ती कथा आहे खाशाबा जाधवांच्या संजय दुधाने यांचीच आहे. ह्याची प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली होती. तेव्हा त्यानंतर काही कारणानिमित्त रणजित जाधव यांच्या यांना अतिरिक्त पैशाच्या मागणीमुळे हा चित्रपट होऊ शकला नाही आणि मग रितेश देशमुखकडे ही कथा आली नागराज मंजुळेकडं आणि त्याला तेजपाल वाघ हा कथेचा जोडणारा बाजू होता. त्यामुळे हे दूध का दूध पाणी का पाणी आहे, कारण कथा कोणाकडनं आली तर तेजपालकडनं आली आणि ती माझ्या पुस्तकातून आली. आणि स्वतः म्हणजे आज जर नागराज त्यांच्या मुलाकडनं जर ही कथा घेत असेल तर ते अशक्य आहे. त्यांच्या मुलाला कुठलाही संदर्भ माहिती नाही, कारण की खाशाबांच्या जन्मापासून तर त्यांच्या मरणोत्तरची कथा संपूर्ण अशी संपूर्ण स्टोरी जी काय आहे ती फार मेहनतीने मी घेतली आहे. एका लेखकाचे कष्ट आहेत, लेखकाची मेहनत आहे, कारण की हे जे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव पुस्तक आहे ते 2001 मध्ये आम्ही प्रकाशित केले.
त्याचे 3 वेळा मराठीच्या पाठ्यपुस्तकात धडे पण आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत शासनाच्या नॅशनल बुक ट्रस्टने हे पुस्तक मराठी आणि इंग्लिशमध्ये पण प्रकाशित केले. या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार लाभलेला आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रात कोणीही सांगू शकतं की हे पुस्तक संजय दुधानेचं आहे, हा संजय दुधानेंचाच कंटेंट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागराज मंजुळेंचा फक्त इगो असल्यामुळे त्यांनी कदाचित मला असं म्हणायचं आहे जिओला चुकीची माहिती दिलेली आहे चित्रपट कथेच्या निर्मितीबाबत. त्या इगोमुळं हा सगळा दावा आहे. आणि त्याच्या
या सगळ्या संदर्भात Nagraj Manjule यांची काय नेमकी भूमिका आहे, त्यांचा काय दावा आहे, ते काय असणार आहे? कोर्टामध्ये त्यांनी काय सांगितलं त्यांच्या वकिलांनी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या संदर्भात Nagraj Manjule माझ्या स्वतः 2 भेटी झाल्यात, ज्यापासून ही कथेचा मला समजलं नागराज चित्रपट करतोय, Nagraj Manjule चित्रपट करतात ते, तेव्हा आम्ही त्यांना भेटलो होतो. त्यानंतर परत एकदा जेव्हा नागराजनी मध्यंतरी हा चित्रपट न करण्याची पण घोषणा केली होती, पण पुन्हा एकदा जिओनी 100 चित्रपट काढण्याची घोषणा केली. त्यानंतर खाशाबांच्या चित्रपटाला संजीवनी मिळाली आणि आम्ही खाशाबा प्रेमी आहेत, आम्हाला चित्रपट करून द्यायचा आहे म्हणून आम्ही नागराजच्या बाजूनेच होतो. त्यापासून नागराजने स्टुडिओमध्ये आमची बैठक घेतली आणि त्यावेळेला पण त्यांनी सांगितलं की संशोधन आणि मूळ लेखक म्हणून तुमच्या नावाचा सन्मान राखला जाईल आणि ते रणजित जाधव यांना जो काही त्यांनी मानधन दिलेलं आहे त्याचं मानधन पण ठरलं होतं. पण आता एकंदरीत ह्या सगळ्या प्रकरणात नागराजनी कोर्टाकडे आम्ही त्यांना समन्स बजावलं. समन्स बजावल्यानंतर त्यांचे वकील कोर्टात हजर राहिलेले आहेत. त्यांनी वकीलपत्र सादर केलेलं आहे. वकीलपत्र सादर केल्यानंतर त्यांनी त्यांचा पूर्णपणे ही जी केस आहे ती 4 लोकांवर आहे basically, Jio studio, Aatpaat production, Nagraj Manjule आणि ज्योती देशपांडे. तर जिओ स्टुडिओनी आपलं सगळं उत्तर ऑलरेडी सबमिट केलेलं आहे. त्याच्यात फक्त रणजित जाधव यांनी केलेल्या कराराचा उल्लेख आहे. त्यामुळे जोपर्यंत माझं पुस्तक एक स्क्रिप्ट आहे, जोपर्यंत नागराजची स्क्रिप्ट कोर्टासमोर येत नाही तोपर्यंत कोर्टाला समजणार नाही नक्की नेमकं काय ह्याच्यातून नक्की कॉपीची चोरी झाली आहे.
कॉपी केलेलं आहे.
बेसिकली ही कथेची मोठी चोरी आहे आणि निश्चितच नागराजसारख्या माणसांनी करावं, कारण की मागच्या वेळेला झुंड चित्रपट बाबत पण असं झालं होतं. पण आज महाराष्ट्रात कोणालाही विचारलं की खाशाबा जाधवांचं बेसिक काम कोणी केले ते संजय दुधाने यांनीच केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच पुण्याचं शिवाजीनगर न्यायालयात, दिवाणी न्यायालयात आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच. सध्या आता जर पाहिलं तर या चित्रपटाचं 50% काम पूर्ण झालेलं आहे. तर यापुढे हा जो संपूर्ण प्रकरण आहे ते एकूणच न्यायप्रविष्ट आहे. एकूणच जर न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका काय असेल किंवा आणखी काही वेगळे पर्याय आपण अवलंबणार आहात?
नाही, बेसिकली न्याय एकतर झालं तर आमच्यात लवकर समझोता होऊ शकतो, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आम्ही मुळात आमची जी केस आहे ती मनाई हुकूम आणि चित्रपटाच्या निर्मिती स्थगिती त्यासाठी दिलेली आहे, प्रदर्शनात पण स्थगिती त्यासाठी केस उभी आहे. त्यामुळे जोपर्यंत आता आमची त्यांनी त्यांचं उत्तर दिलेलं आहे, बेसिकली जिओ स्टुडिओने उत्तर दिलेलं आहे, आटपाटकडनं उत्तर अजून प्रतीक्षित आहे. पण आम्ही आमचं ह्यावेळेला स्टँड दाखवणार आहोत. Nagraj Manjule यांनी त्यांच्या स्टुडिओमध्ये खाशाबांच्या पोस्टरसोबत आमच्या स्वतःचे छायाचित्र काढलेलं आहे, ते सगळे पुरावे दिले जातील आणि या पुराव्याच्या आधारे मला निश्चित खात्री आहे ह्या चित्रपटाला स्थगिती मिळेल, त्याच्या निर्मितीत स्थगिती मिळेल आणि स्थगिती मिळाल्यानंतर निश्चितच बाजू आमची वरचढ राहील आणि तुम्ही सगळे बघू शकता जेव्हा त्याचं पोस्टर येईल तेव्हा निश्चितच माझं नाव असेल अशी मला पूर्ण खात्री आहे.
नक्कीच. हे संपूर्ण खाशाबा जाधव हा चित्रपट सध्या तरी न्यायप्रविष्ट असला तरी मात्र आता न्यायालय नेमकं काय निर्णय घेणार, त्यांची भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLIVE, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.